तर हिवाळे गावात असं आहे, गावडेवाडीत नारळ काढू गेलेलो असं आहे. एक नारळ झाड दगावलेला असा, सोंड्या भोंग्यानी सुई खालेली असा आणि त्या घराजवळ असा. आज ना उद्या कुजान घरावर पडा शकता म्हणून ता तोडूचा असा.
आज अशी परिस्थिती येली की ती माडाची झाडं आम्हाला तोडून घ्यावी लागली. दोन घरं आमची बाजूला होती की आम्हाला भीती वाटत होती की इकडे पडतंय की तिकडे पडतंय. बाजूला गडगा होता. तोडून दिल्याबद्दल धन्यवाद, आभार मानतो आम्ही त्यांचे.
धन्यवाद.
हा, असे हो.
आजीचे आशीर्वाद. मालवण तालुक्यातील हिवाळे या गावात असं आहे, गावडेवाडी. नारळ काढतं असे, नारळ अजून झालेली असं मस्तपैकी. आणि ह्या ठिकाणी असा काटियाळा माव, काटियाळा माव मधमाशे चावा शकतात. तर आता सोमत काही नाही असा. एक नारळ झाड दगावलेला असा, सोंड्या भोंग्यानी सुई खालेली असा आणि त्या घराजवळ असा. आज ना उद्या कुजान घरावर पडा शकता म्हणून ता तोडूचा असा. सोंडो भोंगो आणि गेंडो भोंगो नारळ झाडाची संपूर्णपणे वाट लावतात. कायमस्वरूपी उपाययोजना कायच नाही असत. चांगली धरती नारळाची झाडा हे भोंगे सुई खाऊन मारून टाकतात. एक दोन उपाय असत, बरेचसे व्हिडिओ असतात आपले चॅनलवर. तर नारळ काढून घेतोय आणि खाली उतरान मग तिकडे नारळ झाड तोडूक जायचं असा घराजवळ. हिवाळे गावात आमची बहीण दिलेली असा मधले वाडीत. एक दोन दिवसात येतली असत मुंबईसून. त्याच्या आधी आपले वाईट जाऊया घराकडे, नाही तर परत गाडी घालीत. आता मी येऊक नाही म्हणून तू तिकडे आमच्या घराकडे जाऊक नाही की काय. श्रद्धा असताला, श्रद्धा जर समाजला मी वळ्यात येलोय तर श्रद्धा गाळी घालताला. आणि ते नारळ झाडात भोंगे गावतात काय बघूया. जा नारळ झाड भोंग्यानी मारून टाकलेला असा आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा आणि आशीर्वाद चांगला द्यावा. धन्यवाद. आणि ही आजी होती बिचारी, ती वारली गेल्या वर्षी.
माका अगदी लय जीव घाली. बाबा बाबा करीत राहा, बाबा बाबा. नारळ नारळ जुन जुन तेच काढ हा, कवळे काढू नको. वय झालेला आणि वय झाल्यावर सगळ्यांकाच जावचा असा. फाटल्या दाराक नारळा झाड असा आणि त्या नारळाचे नारळाचे नारळ मीच काढायचो. तर चाय वाच पिऊया आणि आपलं नारळ तोडून घेऊया. चला. चांगला धरता नारळा झाड होता,
हो, चांगला होता हो.
पण या भोंग्यांका काय विलाज नाही. या भोंग्यांनी सुई खालेली होती. भोंगे काय आतमध्ये आमका मिळाले नाही, पण कुजांता घरावर पडणार असता. या इकडे या घरा ते तिकडे या मांगर ना तो मांगर असा, बाजूक शिनेली गडगो असा.
होय.
आज ना उद्या कुजान पडणार असता. हे जे भोंगे असतात ना त्यांका उपाय कायमस्वरूपी असो उपाय काहीच नाही. एकतर लक्ष ठेवणे सुयेवर, सुई जर खाली इलेली दिसली तर समजायचा भोंग्यांची लागण झालेली असा, उपाययोजना करूक होय. सुयेत कीटकनाशक घालायचा. दुसरी उपाययोजना असा कामगंध सापळो लावायचो. असे एक दोन तात्पुरते उपाय असत. कामगंध सापळ्यान भरपूर असे भोंगे जमा होतात त्याच्यात. आणि एक आळो बसता, बरेचसे भोंगे आम्ही पकडलो कामगंध सापळ्यात. एक दोन व्हिडिओ असत त्याचे. तर आता काम तर आमचा झालेला असा. नारळाचा एक झाड तोडलो. ही ही गावडी वाडी ना, ती ती मधली वाडी ना, पवार ते पवारांकडे जायचं असा. बहीण काय आमची अजून गावात गेलेली नाही, येतली असा.
तेवीस तारखेक रेकॉर्डान स्पर्धा असत, भाचयेन माझ्या भाग घेतलेलो असा रेकॉर्डान स्पर्धेत. आणि काय बावीस तारखेक आरच्या असता, मोठी त्यांची पूजा असता. बावीस तारखेक येवचा आणि तेवीस तारखेक येवचा. तर बहिणीच्या घराकडे वाईट जाऊया, वाईट शेव टाकूया आणि आपले मार्गस्थ होऊया.
नमस्कार, माझं नाव दीपक श्रीधर गावडे, गाव हिवाळे, तालुका मालवण, गावडेवाडी. त्या काळात भरपूर आम्हाला नारळ मिळत होते. आज अशी परिस्थिती येली की ती माडाची झाडं आम्हाला तोडून घ्यावी लागली, की पूर्ण भोंग्याने त्यांना खाऊन पूर्ण हे झाली, कोसळून गेली ते. आज मी यांच्याकडून तोडून घेतली झाडं. काम एकदम व्यवस्थित, त्यांच्याबद्दल आम्हाला खात्री आहे.
व्हिडिओ
व्हिडिओ पण आम्ही त्यांचे नेहमी पाहतो. हां, आणि एकदम म्हणजे प्रामाणिकपणाने ते काम करतात आणि व्यवस्थित. असं वाटलं की केव्हा एका क्षणात त्यांनी ती एकदम मुळासकट एकदम पूर्ण व्यवस्थितरित्या पाडून दिल्याने. आणि घराच्या बाजूला होती, दोन घरं आमची बाजूला होती की आम्हाला भीती वाटत होती की इकडे पडतंय की तिकडे पडतंय, बाजूला गडगा होता, पण त्यांनी व्यवस्थित त्यांनी ती एकदम हे केली आपल्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे. अशी त्यांची हे आहे.
सोडून दिल्याबद्दल धन्यवाद.
प्रत्येक गावामध्ये तोडून दिल्याबद्दल धन्यवाद, आभार मानतो आम्ही त्यांचे.
धन्यवाद. आशीर्वाद चांगले राहू दे आजी, आजीचे आशीर्वाद.
हा असे हो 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 होय होय होय.
हा माका लय जीव घालावाजी. चला आता मी आमच्या बहिणीच्या घराजवळ. गेल्या वर्षी कौला उतरलेली म्हणजे जुन्या घराची तशी चढवून दिलेली होती. नवीन घर असा, अजून बराचसा काम असा, लादी वगैरे बसवची, प्लॅस्टर असा, लवकर येतली, दोन तीन दिवसांनी येते.
गेलात काही हो?
हां हा गावडेवाडीत.
हा, गावडेवाडी.
आणि हे म्हणून काका असत, म्हणून काका नाटक काय तुमचं आज? सध्या डान्स कसलं घेतलं? कशाक कसलं घेतलं?
नाही रे बाबा.
डान्स घ्यायचं नाही एक. हा एवढं मला तुमच्या गावातल्यानी एवढी स्पर्धा आयोजित केलेली असा, हा त्याच्या डान्स घ्यायचो ना तू एक चकुल्यान घातल्या ना. चल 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 चाय खायची ती, आता तुका थंड आणला होता गिदर. म्हणून काका दशावतारात काम करतात, खयचा पात्र साधा खा करता, स्कॅच बीज मस्त वाढवलेली असेल.
हम्म. नाही, इंद्रशंकर कुठला कुठला पण कर.
खयचा का सांगती का? इंद्रशंकर कुठला पण करतात म्हणून काका आमचे भारी असत. तर तेवीस तारखेक रेकॉर्ड स्पर्धा असत.
हम्म आणि बावीसला नाटक.
हा बावीसला नाटक असत.
सुदामाचे पोहे, जुना नाटक.
सुद्धा माझे हे तुम्ही काय भाग घेतला?
हा. नाही, खेडेकर सुदाम झालो. सुदाम बघा, चाळीस वर्षापूर्वी,
हा हा बावीस तारखेक नाटक असा, तेवीस तारखेक.
चाळीस चाळीस वर्षापूर्वी अनंत बागवेने केलेला. त्याच्यानंतर सुदामा करणारा आता तरी सध्या कोण नाही.
हा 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 बघूया. ए भांडा नको.
शकुनी आणि सुदामा खेडेकराच्या बरोबरीचा ह्या दशावतार कंपनीत कोण नाही.
हा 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 बावीस तारखेक पूजा असा आणि पूजेनिमित्त नाटक ठेवलेलं असा दशावतार.
हम्म.
आणि तेवीस तारखेक भव्य दिव्य अशी खुली रेकॉर्ड स्पर्धा असा.
हम्म.
राजे बॉयज व माझा गांगेश्वर मित्र मंडळ हिवाळे मधलीवाडी भव्य दिव्य अशी खुली रेकॉर्ड स्पर्धा असा. श्रद्धान काय भाग घेऊक नाही आणि माझ्या भाचियान भाग घेतलेलो असा.
खंयचे?
चकुल्यान
हां.
मंडळींनो, माझं नाव निहारिका गोपाळ पवार, गाव हिवाळे, मधलीवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. जिल्ह्यातील मानाची, अभिमानाची व प्रतिष्ठेची, जिल्हा तसेच जिल्हाबाहेरील रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी प्रत्येक वर्षातील ह्या पर्वाची जिल्ह्यातील शेवटची अशी भव्य खुली रेकॉर्ड डान्स स्पर्धा तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता योजिली आहे. आयोजित राजे बॉईज व माझा गांगेश्वर मित्रमंडळ हिवाळे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मी या स्पर्धेत भाग घेतले, तुम्ही सुद्धा नक्की घ्यावा.
तेका आवड असा, प्रत्येकाक आवड असता.
होय. हो.
आणि या डान्समध्ये पण आता असा करिअर असा. हा ना
होय, बरोबर. एक हे आहे, पाऊस येत नाही फक्त.
हा पावसाचे ढग असत, पाऊस येवची शक्यता असा.
आणि जवळ गावात घ्या. हे लोक म्हणतात, लो लोक म्हणतात उशिरा झाला.
बघूया.
उशीर कसा, आमची बावीस तारखेची तारखे आरशी मग.
हा ना बावीस तारखेक दर दरवर्षीची बावीस तारखेकच पूजा असता.
हो.
तर बावीस आणि तो तेवीस दोन दिवस मी हिवाळे गावात येतलोय संध्याकाळचो.
हो. हो, येतलंय म्हणजे येऊच.
हा येवचा.
हो.
बघूया त्या दोन दिवसाच्या कार्यक्रमाचे वेगळे व्हिडिओ करूया.
होय.
आता आपले आपला काम करून इलो असो, हयवायत बसलो असो, नाहीतर गाडी घालती तडेसून तडेसूनच पळालो.
होय. हो, गाडी घेतलं होतं. हां.
हा हयलेव कोणतरी बघतात व्हिडिओ माझे.
मग.
ओमको ना येऊक येतलो नाय?
नाही बावीस मे.
हा उशिरा येऊक सांग. ओमको येलो काय कुर्ले गावती मगे.
होय होय.
ओमको आमचो कुर्ले धरणारो भारी असा. तवसो पावसा पडतलो, हळाक पाणी येतलो असा. ओमको येलो काय कुर्ले धरूया मस्त की.
मिरगाचो.
मिरगाच्यो.
दाजीची आमच्या चोकडे रजा असतली, दोन तीन दिवस येतो दाजीची रजा.
तू दाजी दाजीची रजा ना.
हा दाजीक रजा नसता, दाजीको रजा नाही आणि बहिणीको रजा नाही आमच्या. वीस काय वीस तारखेक काय एकवीस तारखेक उतारतली, बावीस तेवीस कार्यक्रम केल्यानी काय
तरी असतली चार एक चार एक वर्ष.
काय वाट धरल्या.
तेवीस पंचवीसला चलली. असे रजा यांचे चोकडे असतात.
बरोबर आहे.
हा त्याकडे काय काम असा, नोकरी असा, नोकरी करूकच होई,
बरोबर आहे.
करून दे हो.
होय, नोकरी आहे ना ती, दोघावर कामावरची माणसं.
नोकरी पहिली करूकच होई. घोटभर चाय खाऊया, चाय घेऊया आणि आपले मार्गस्थ व्हाऊया, मार्गस्थ व्हाऊया.
घराक जाऊया.
पाणी घ्यावा.
आजच्या संध्याकाळच्या सत्रातला कामाचा काहीतरी दाखवलेला असा.
हम्म.
भेटाया आता बावीस तारखेक.
हो, ओके ओके, ठीक आहे.
हा बावीस तारखेक भेटाया.
हम्म.
मनले काकांचो एक व्हिडिओ करूया मस्त एक नाटकाचो.
<laughs>
चला धन्यवाद.
धन्यवाद.